नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहे पोलीस भरती डेली सराव सिरीजचा भाग एकतीस म्हणजेच दिवस एकतीस. तर विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये आपण पोलीस भरतीसाठी अत्यंत महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा आणि आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा. प्रश्न क्रमांक सहाशे एक, खालीलपैकी कोणाची नेमणूक करण्याचे अधिकार राष्ट्रपतींना नाहीत? या ठिकाणी पाहायचं आहे अटॉर्नी जनरल म्हणजे भारताचे महान्यायवादी, कलम शहात्तरनुसार राष्ट्रपती निवड करतात. ठीक आहे. CAG controller and auditor general म्हणजेच भारताचे महालेखापाल, कलम एकशे अठ्ठेचाळीस राष्ट्रपती करतात. ठीक आहे. आणि राज्यपाल यांची नियुक्ती देखील राष्ट्रपती करतात. म्हणजे या ठिकाणी पहा, अटॉर्नी जनरल, कॅग आणि राज्यपाल यांची नियुक्ती किंवा नेमणूक राष्ट्रपती करतात, परंतु उपराष्ट्रपतींसाठी काय होते, निवडणूक होते. म्हणजे या ठिकाणी पर्याय चार उपराष्ट्रपती हे आपलं उत्तर असणार आहे. ठीक आहे. तर या ठिकाणी पाहायचं आहे उपराष्ट्रपतींच्या निवडणुकीमध्ये मतदान कोण करतं, तर लोकसभा आणि राज्यसभा यांचे निर्वाचित म्हणजे निवडलेले सदस्य. ठीक आहे. प्रश्न क्रमांक सहाशे दोन, खालीलपैकी कोणत्या बाबींच्या मूलभूत कर्तव्यांमध्ये समावेश होत नाही? या ठिकाणी पाहायचं आहे मित्रांनो, राष्ट्रीय ध्वजाचा मान राखणे मूलभूत कर्तव्य आहे भारतीय राज्यघटनेच्या कलम एक्कावन्न अ मध्ये. ठीक आहे. राष्ट्रगीतांचा मान राखणे हे देखील आहे. त्यासोबतच सार्वजनिक मालमत्ता सुरक्षित राखणे हे देखील मूलभूत कर्तव्य आहे, परंतु मतदानाचा हक्क हा काय आहे, एक नैतिक जबाबदारी आहे, मूलभूत कर्तव्य नाही. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर असणार आहे पर्याय तीन, मतदानाचा हक्क बजावणे हे मूलभूत कर्तव्य नाही किंवा कलम एक्कावन्न अ मध्ये नाही. प्रश्न क्रमांक सहाशे तीन, धनविधेयक प्रथम केवळ लोकसभेतच मांडता येते आणि धनविधेयक मांडण्यासाठी राष्ट्रपतींची संमती आवश्यक असते, योग्य विधान निवडा. या ठिकाणी पहा मित्रांनो, भारतीय राज्यघटनेच्या कलम एकशे दहा नुसार धनविधेयक आहे ते फक्त लोकसभेत मांडता येते आणि लोकसभेकडून मंजुरी आवश्यक असते. राज्यसभेमध्ये ते जाते, परंतु त्या ठिकाणी संमती मिळो अथवा न मिळो ते मंजूर होते. ठीक आहे. दुसरं विधान पहा, धनविधेयक मांडण्यासाठी राष्ट्रपतींची संमती आवश्यक असते, बरोबर आहे. हे देखील राष्ट्रपतींच्या पूर्व परवानगीनेच धनविधेयक मांडलं जातं. म्हणजे या ठिकाणी वरील दोन्ही विधानं आहेत ती योग्य आहेत. पर्याय तीन आपलं उत्तर असणार आहे.
प्रश्न क्रमांक सहाशे चार, अकबराच्या दरबारातील महान संगीतकार तानसेन याचे मूळ नाव काय होते? मित्रांनो, अकबराच्या दरबारामध्ये नवरत्न होती, नऊ महान व्यक्ती होत्या किंवा नऊ विद्वान व्यक्ती होत्या ज्या आपल्या आपल्या कामासाठी प्रसिद्ध होत्या. त्यापैकी एक होता तानसेन, जो एक गायक होता आणि एक राग निर्माता देखील होता. आणि मित्रांनो, तानसेनचं मूळ नाव होतं राम तनु पांडे, म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय दोन. ठीक आहे. त्यासोबतच बिरबलचं नाव महेशदास असं होतं आणि इतर ज्या महत्त्वाच्या व्यक्ती आहेत त्यांच्याबद्दल माहिती आपल्याला पुढील प्रश्नांमध्ये पाहता येईल. प्रश्न क्रमांक सहाशे पाच, भारताचे पहिले ऐतिहासिक स्मारक कोणते होते ज्याचे स्वतःचे ट्विटर हँडल आहे? मित्रांनो, ताजमहालचं स्वतःचं एक ट्विटर हँडल आहे, म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय तीन. हे भारतातील पहिलं ऐतिहासिक स्मारक आहे ज्याचं स्वतःचं ट्विटर हँडल आहे. प्रश्न क्रमांक सहाशे सहा, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये नोटाचा अधिकार वापरणारे पहिले घटक राज्य कोणते? नोटा म्हणजे मित्रांनो नन ऑफ the above, म्हणजे वरीलपैकी कोणीही नाही. आणि हे कुठं असतं तर मतपेटीवर असतं किंवा ई व्ही ई व्ही एमवर असतं. ठीक आहे. आणि मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी महाराष्ट्र राज्यानं या ई व्ही एममध्ये नोटा या चिन्हाचा वापर सर्वप्रथम केला होता. म्हणजे आपलं उत्तर पर्याय एक असणार आहे महाराष्ट्र. ठीक आहे. तर मित्रांनो, नोटा वापरायला सुरुवात कोणत्या वर्षापासून झाली? दोन हजार तेरापासून भारतामध्ये पहिल्यांदा नोटा वापरण्यास सुरुवात झाली. ठीक आहे. प्रश्न क्रमांक सहाशे सात, ययाती या कादंबरीचे लेखक कोण आहेत? मित्रांनो, ययाती ही कादंबरी आहे वि स खांडेकर, ज्यासाठी त्यांना साहित्य अकादमी पुरस्कारानं गौरवण्यात आलेलं आहे. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय दोन, वि स खांडेकर. पुढे पहा प्रश्न क्रमांक सहाशे आठ, वंदे मातरम हे गीत भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या कोणत्या अधिवेशनात प्रथम गायले गेले? मित्रांनो, वंदे मातरम कोणत्या पुस्तकातून घेतलं? आनंदमठ. ठीक आहे. आणि मित्रांनो, या पुस्तकाचे लेखक कोण होते? तर बंकिमचंद्र चटर्जी. आणि मित्रांनो, पुढे अठराशे शहाण्णवच्या कलकत्ता अधिवेशनामध्ये वंदे मातरम हे गीत सर्वप्रथम गायलं गेलं होतं. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय एक. त्यासोबतच मित्रांनो, या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? तर नाव होतं रहमतुल्ला एम सयानी. ठीक आहे. प्रश्न क्रमांक सहाशे नऊ, एकोणीसशे एकोणीसच्या मॉन्टेग्यू चेम्सफर्ड कायद्यावर हे स्वराज्य नव्हे आणि त्याचा पायाही नव्हे अशी टीका कोणी केली? तर मित्रांनो ही टीका केली होती लोकमान्य टिळक यांनी. म्हणजे आपलं उत्तर पर्याय दोन. एकोणीसशे एकोणीस साली आलेला कायदा कोणता? मॉन्टेग्यू चेम्सफर्ड. आणि एकोणीसशे नऊ साली आलेला कायदा कोणता? तर त्याचं नाव होतं मोर्ले मिंटो सुधारणा कायदा. ठीक आहे. प्रश्न क्रमांक सहाशे दहा, मिग ट्वेंटी वन मिग एकवीस हे लढाऊ विमान सेवेतून निवृत्त झाले. हे विमान भारताने कोणत्या देशाकडून खरेदी केले होते? मित्रांनो मिग विमान आहे ते भारतानं रशिया या देशाकडून खरेदी केलेले होते. म्हणजे आपलं उत्तर पर्याय दोन असणार आहे. प्रश्न क्रमांक सहाशे अकरा, व्याकरण हे भाषा शुद्ध करणाऱ्या प्रयोजनाला बांधलेले आदेशात्मक शास्त्र आहे असे मत कोणत्या व्याकरणकाराने प्रथम मांडले? मित्रांनो दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना काय म्हणतो आपण? मराठी भाषेचे पाणिनी, कारण यांनी मराठीतील पहिलं व्याकरणाचं पुस्तक लिहिलं आणि मित्रांनो यांनीच हे विधान केलेलं आहे. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय एक. प्रश्न क्रमांक सहाशे बारा, अनुस्वार याचा अर्थ काय? मित्रांनो अनुस्वार म्हणजे काय असतो? तर जो शब्दाच्या पाठीमागून येतो आणि शब्दावर स्वार होतो. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असणार आहे? पाठीमागून नंतर झालेला उच्चार जो उच्चारावर स्वार होतो. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे ब आणि क, म्हणजेच पर्याय दोन. प्रश्न क्रमांक सहाशे तेरा, व्यंजनात टिंबटिंब मिळून अक्षर तयार होते. या ठिकाणी पाहायचं आहे व्यंजन अधिक व्यंजन संयुक्त व्यंजन होतं, परंतु व्यंजन अधिक स्वर काय होतं? अक्षर होतं. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय चार, व्यंजन अधिक स्वर बरोबर अक्षर. ठीक आहे, पुन्हा पहा, जर दोन सजातीय स्वर एकत्र आले म्हणजे स्वर अधिक स्वर काय होणार आहे? दीर्घ स्वर. जर दोन विजातीय स्वर एकत्र आले तर काय होईल? तर स्वर अधिक स्वर संयुक्त स्वर. त्यापुढे पहा, जर दोन व्यंजन एकत्र आली तर काय होईल? व्यंजन अधिक व्यंजन संयुक्त व्यंजन. आणि पुढे सर्वात शेवटी जर व्यंजन आणि स्वर एकत्र आलं तर काय होईल? व्यंजन अधिक स्वर बरोबर अक्षर. ठीक आहे, त्याच्या पुढे जर दोन व्यंजन आणि एक स्वर एकत्र आला तर जोडाक्षर तयार होईल. इत्यादी माहिती लक्षात ठेवायची. प्रश्न क्रमांक सहाशे चौदा, व्यंजन आणि स्वर यांचे मिश्रण असलेला आणि त्याचा उच्चार होऊ शकतो असा वर्ण म्हणजे टिंबटिंब होय. वरच पाहिलं आपण, व्यंजन अधिक स्वर काय होतं? अक्षर होतं. म्हणजे आपलं उत्तर पर्याय तीन. प्रश्न क्रमांक सहाशे पंधरा, रेघ अधिक ओटी रेघोटी हे कोणत्या संधीचे उदाहरण आहे? या ठिकाणी पहा, रेघमधील शेवटचा वर्ण कोणता आहे? अ हा स्वर आहे. आणि ओटीमधील पहिला वर्ण कोणता आहे?
ओटीमधील पहिला वर्ण कोणता आहे? ओ हा स्वर आहे, संयुक्त स्वर आहे. आणि मित्रांनो अ अधिक ओ येतंय आणि काय होतंय तर फक्त ओ राहतंय, अ चा लोप होतो. आणि आपण काय पाहिलं, जर दोन स्वर एकत्र आले आणि त्यातील पहिल्या स्वराचा लोप झाला आणि दुसरा कायम राहिला तर पररूप संधी असते, आणि जर दुसरा लोप पावला आणि पहिला कायम राहिला तर पूर्वरूप संधी असते. या ठिकाणी ओ हा दुसरा वर्ण, दुसरा स्वर या ठिकाणी राहतोय, म्हणून या ठिकाणी काय झालं, पररूप संधी झाली. म्हणजे पर्याय एक आपलं उत्तर असणार आहे. ठीक आहे, पर्याय एक पररूप संधी आहे. प्रश्न क्रमांक सहाशे सोळा, बाग ढेकर मजा या शब्दांचे लिंग कोणते? या ठिकाणी पहा मित्रांनो, ती बाग, ती मजा आणि तो ढेकर. काय झालं? बाग आणि मजा पुल्लिंगी आणि ढेकर, सॉरी बाग आणि मजा स्त्रीलिंगी आणि ढेकर पुल्लिंगी. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर असणार आहे पर्याय तीन, पुल्लिंगी आणि स्त्रीलिंगी दोन्ही नामं आहेत. प्रश्न क्रमांक सहाशे सतरा, धातूंना विविध प्रत्यय लागून क्रिया अपुरी दाखवणाऱ्या शब्दास काय म्हणतात? या ठिकाणी पहा मित्रांनो, समजा धातूला प्रत्यय लागला तर काय तयार होईल? धातू साधित. परंतु जर तो शब्द क्रियापद असेल परंतु अपुरी क्रिया दाखवत असेल त्यावेळी त्याला काय म्हणायचं? कृदंत असं म्हणायचं. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय दोन, कृदंत. धातूंना विविध प्रत्यय लागून अपुरी क्रिया दाखवणाऱ्या शब्दाला म्हणायचं कृदंत. उदाहरणार्थ तो बोलला असं आपण म्हटलं तर बोलला हे क्रियापद झालं, पूर्ण क्रियापद झालं. ठीक आहे. आणि जर बोलताना असं म्हटलं तर काय होईल? बोलताना क्रिया पूर्ण झाली का नाही झाली, म्हणजे या ठिकाणी काय झालं, बोल या धातूपासून बोलताना हा धातुसाधित कृदंत झाला. ठीक आहे. प्रश्न क्रमांक सहाशे अठरा, ती फुलांना नाजूकपणे हाताळते या वाक्यातील हाताळते हे क्रियापद कोणत्या प्रकारात मोडते? या ठिकाणी पाहायचं आहे, जर नामाला किंवा धातूला प्रत्यय लागून एखादा शब्द तयार झाला तर त्याला काय म्हणायचं? साधित असं म्हणायचं. या ठिकाणी जर धातूला प्रत्यय लागला असेल तर त्याला काय म्हणणार आपण? धातू साधित. आणि मित्रांनो या ठिकाणी हाताळ या धातूला हाताळते, सॉरी ते हा प्रत्यय लागून काय बनलं? हाताळते हे धातू साधित क्रियापद बनलं. म्हणजे कोणत्या प्रकारचं? साधित क्रियापद बनलं. ठीक आहे, पर्याय एक आपलं उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक सहाशे एकोणीस, खालीलपैकी रीती भूतकाळाचे वाक्य कोणते? या ठिकाणी पहा, रीती भूतकाळ म्हणजे त्या शेवटी काय असेल? त अधिक असे. त अधिक असे कुठं आहे? पर्याय चार मध्ये. म्हणजे आपलं उत्तर पर्याय चार असणार आहे. ठीक आहे, त अधिक असे रीती भूतकाळ. ठीक आहे.
प्रश्न क्रमांक सहाशे वीस, एका वाक्याची दुसऱ्या वाक्याशी सांगड घालण्याचे काम टिंबटिंब अव्यय करतात. या ठिकाणी पहा, दोन शब्दांना किंवा दोन वाक्यांना जोडण्याचे काम करणाऱ्या अविकारी शब्दाला काय म्हणायचं? उभयान्वयी अव्यय म्हणायचं. म्हणजे या ठिकाणी दोन वाक्यांची सांगड घालणाऱ्या शब्दाला काय म्हणणार आपण? उभयान्वयी अव्यय. म्हणजे पर्याय चार हे आपलं उत्तर आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते आजचे प्रश्न. जर प्रश्न आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओमधील प्रश्न कसे वाटले याबद्दल आपले अभिप्राय कमेंट करून सांगा. तसेच या सिरीजमधील पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.